हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी आ गेलते मो फोन चार्जिंगला लावाय. तर हा हा म्हणजे आमच्या इकडं घराजवळ लई लांब आहे, एक दोन किलोमीटरपासून लांब म्हणजे घर आहे, तर तिकडं गेले होते मी. तर वाटेत मला हा सुंदर असा गहू दिसला. हा शेतकरी आमच्या ओळखीचाच आहे, पण ओळखीचा आहे तरी सध्या मी गहू बघितलाच नव्हता. पण आज गहू बघितला, एवढं भारी वाटायले. आमच्या इथं गहू नाही, खूप वाईट वाटतंय. आमच्या इथं फक्त हार्बर आहे, असा गहू पाहिजे होता. म्हणजे मला पण रोज रील्स काढता आल्या आणि मऊ मऊ चपात्या खायला पण आल्या असत्या. बघा ना किती सुंदर गहू आलाय आणि ह्याची ठुशी बघा किती लांब लांब पडली. बघा, हे बघा. आणि क काही बी म्हणा, गव्हाचं शेत म्हणजे एकदम भारी दिसतंय. हा, किती बी उदास असलं तरी आपण गव्हाच्या रानात येऊन थांबलो की करमत आहे. कसलं भारी वाटायला लागले बघा. आणि इकडं बघा विहीर आहे शेजारी, म्हणजे यांची नाही दुसऱ्यांची विहीर आहे ती, पण विहीर आहे, त्यांना पाणी आहे. ज्यांना पाणी आहे त्यांची शेती फार हिरवीगार आहे. आणि त्यांनी सोलर सध्या बसवलेला आहे, बघू शकताय. खूप छान असे नियोजन केले. मला तर त्यांचं नियोजन खूप आवडलं. तुम्हाला आवडलं की नाही नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. मी जात आहे घरी. फ्रेंड बघा इथं चार्जर फेकून दिलं आणि आई ग रील बनवण्यासाठी ह्या गव्हापाशी थांबले होते, थकून गेले. सकाळपासून जेवण नाही काय नाही. तुम्हाला सांगू का, हा चेहरा जरी माझा तेजदार दिसत असला ना तरी ह्या चेहऱ्यावर लय दुःख आहे, लय दुःखाचा डोंगर आहे. आता काय शब्दात व्यक्त करता येत नाही. आजकाल माणसाचं शरीर ना, माझंच नाही कुणाचे बी झालं. आता मी इकडं वस्तीवर गेले होते, दोन चार म्हणजे ज्यांच्या घरी गेलते ते पण आजारी, त्यांच्या घरी जे कोणी आलं ते पण आजारी. त्यांची तब्येत ही म्हणते माझी तब्येत खराब आहे, शरीर साथ देईना, शरीर साथ देईना. खरं सांगू का, आजकाल माणसाचं शरीर लय कमकुवत झालेलं आहे. आता ह्याचं कारण म्हणजे म्हणतात आजकाल औषधावरचं अन्न खायला मिळतंय आपल्याला, गहू फवारलेला. इकडं बघा, ते तिकडं बघा शेतकरी गहू फवारतात, गहू फवारलेला, हरभरा फवारलेला, सोयाबीन फवारलेली, माळवं फवारलेलं. आणि आजकाल शेतात माणसं बाया सध्या लावित नाही. कोण म्हणतंय पैसे जाते, कोणाला बाया भेटत नाही किंवा काही लोकांना काम करू वाटत नाही, म्हणून आपलं तणनाशक फवारलं जाते. त्याचा असर धान्यावर झाला आहे असं म्हणणं आहे लोकांचं. मग माहीत नाही का आजच्या ह्या कलियुगामध्ये माणसाचं आयुष्य कमी आहे म्हणून तसं आहे, माहीत नाही. पण जर माणसाचं शरीर चांगलं असलं ना तरच आपण काहीतरी करू शकतो. आता माझ्या एवढ्या कमी वयात मला एवढं म्हणजे दुखणं लागले. बघा तुम्ही कवापासून म्हणजे जुने सबस्क्रायबर आहेत व्हिडिओ बघणारे, त्यांना माहितीच आहे की केव्हापासून माझं दुखतंय.
गहू बी फवारायलात का? गहू फवारीत असते तर बघा तेव्हा का खोटं वाटतंय ना तुम्हाला, गहू सध्या फवारणी चालू आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की माणसाचं शरीर नाही तर काहीच नाही बघा, आत्मा हा निर्बल आहे. आणि आपण आपलं वय किती बी होऊ द्या तरी आपल्या फिलिंग मनातल्या कधीच मरत नाहीत, कारण शरीर जरी मेलं तरी फिलिंग मरत नाहीत त्यापर्यंत. त्यामुळं कसं आहे ना, तुम्ही आहे तोपर्यंत तुमच्या फिलिंग्स, तुमची इच्छा, तुमच्या अपेक्षा, तुमचं भरभरून आनंदात जीवन जगा राहू. खरंच सांगते मी, मला तर लय मोठे मोठे अनुभव भेटले. मी जेवढं शिकून अनुभव घेतले नाहीत तेवढं माझ्यावर ज्या आलेल्या टायमानं मला अनुभव दिलाय तेवढा अनुभव तुम्हाला सध्या नाही, म्हणूनच सांगते. आणि आपल्यावर वेळ आल्यावर कुणी कोणाचा नसते. तुम्ही एखाद्या व्यक्तीवर प्रेम जरी करत असाल तरी तो व्यक्ती जोपर्यंत तुम्ही त्याला तुमचा त्या तुमचा त्याला उपभोग भेटतो, जोपर्यंत तुम्ही त्याला त्याच्याजवळ जाताय, त्याला पैसा पाणी देताय, खापी म्हणताय, आणि जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीचा तुम्हाला उपभोग भेटत नाही आणि त्याचं काहीच नाही, तेव्हा तुम्ही त्याला आपलं सध्या म्हणू शकत नाही. तुम्ही स्वतःहून मी सध्या असू द्या मग तिथं, अशी ह्या माणसाची गत आहे. त्यामुळं तुमचा जो आत्मा आहे, आत्मा, त्या आत्म्याच्या इच्छा पूर्ण करा सगळ्या, आनंदानं जगा, भरभरून जगा. रूढी, परंपरा, रीतरिवाज हे जपणं योग्य तितकंच आहे, पण एवढं बी नका जपू जिथं तुमच्या इच्छा अपेक्षा मरतान. लेडीज असू नाहीतर जेंट्स असू, ह्या जगामध्ये फक्त दोन जाती आहेत, एक स्त्री आणि दुसरं पुरुष. बघा, महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी पहिली शाळा उघडली आणि त्यांनी मुलीला शिकण्या शिकवण्यासाठी प्रयत्न केले होते, म्हणून आज मुली शिकल्या, नाही तर भेदभाव केला जात होता. तसंच आजही भेदभाव आहे. जर नवऱ्याने दोन लग्न केले, समजा नवऱ्यानं बायकोला सोडून दिले आणि दुसरं लग्न केलंय, तर बाईला लग्न करायला लागली बाई की लोक तिला नावं ठेवतात. असं का? हा सध्या एक भेदभाव आहे. बाईला सध्या तितकाच अधिकार दिल्या दिला पाहिजे आणि ते बाईनं केलं पाहिजे. कारण एखाद्याचं वय खूप लहान आहे, तिचा नवरा मेला किंवा तिला सोडून दिलं तर तिचं एकटं आयुष्य जगणं म्हणजे नरकापेक्षा बदतर आहे. समाज छितडे उडवतो, त्यांचे ठासले ठोसले खायला लागतात, किंवा स्वतः एकटीनं काय काय करणार, ते स्वतः काहीच नाही करू शकत आणि शेवटी तिच्या पण आयुष्याच्या इच्छा अपेक्षा असतात. म्हणूनच म्हणते की स्त्रीला सध्या अधिकार भेटला पाहिजे दुसरं लग्न करण्याचा. लोक म्हणतात गड्यानी दोन लग्न केले म्हणजे पुरुषांनी चांगलं चांगलं, आणि जर बाईनी लग्न केलं तर वाईट आहे, बाई वाईट होती, बाई खानदानिक नव्हती असं बोललं जातंय. पण हे चुकीचं आहे मित्रांनो, बाईनं सध्या दुसरं लग्न केलं पाहिजे.
तिला सध्या अधिकार आहे ते करण्याचा, कारण आयुष्य एकदाच आहे, पुन्हा पुन्हा येणार नाही. आपण एक एखाद्यानं तुम्हाला सोडून दिलंय, जसं की मला घ्या माझं उदाहरण, पण मी लग्न केलेलं नाही अजून, कारण माझ्या घरच्यांची इच्छा नाही नव्हती पहिल्या मुळातच दुसरं लग्न करायची आणि आमचा कोणावर ह्या जगात विश्वास नाही. मी सध्या चांगलं स्थळ आलं तर लग्न करणार किंवा केलं असतं, पण त्या हरामखोर नीच माणसानं मी लग्न नाही करावं त्यासाठी घटस्फोट डिवोर्सचे काय बारा भानगडी जागेवर थांबवल्यात, मला देत नाही आहे, त्यामुळं आम्ही सध्या थांबलो. म्हणताना तू केलं नाही आमचं उदाहरण, तुझंच उदाहरण आम आम्हाला दिलीस, तू का केलं नाहीस, ते सगळ्या कारण तुम्हाला सांगायले. आमच्या इकडं बऱ्याच ठिकाणी गहू असते, हो का इथं सध्या गहू आहे, किती सुंदर फळ दिसायला गव्हाचं बघा. रील सध्या एक नंबर होऊन जाईल. दम आलाय बोलत बोलत अक्षरशः, म्हणजे असं बोलताना सध्या दम भरतंय. प्रत्यक्षात माझं उदाहरण सध्या तुम्हाला देणार आहे मी की बाबा मी ते का नाही करू शकले की त्यांना वाटतंय की मी आत्महत्या करून मरावं, माझं कधी भलं नाही झालं पाहिजे, हे त्यांचे विचार आहेत. ज्या नालायक लोकांसोबत आपला पल्ला पडला, लग्न झालं आणि मी स्वतःच्या आयुष्यावर म्हणजे स्वतःचं आयुष्य स्वतः जगायला शिकले. आणि मी काय लई प्रॉपर्टी कमवली किंवा मी लय लाखानं कमवते असं काय नाही, मी गरीबच आहे, पण विचार खूप मोठे आहेत आणि मी एक इमानदार रक्ताची पोरगी आहे, एवढा संदेश तुम्हाला देईन मी. आणि कुठलीही स्त्री असू द्या, तिला सध्या अधिकार आहे दुसरं लग्न करण्याचा, तिनं सध्या दुसरं लग्न करावं, लोकाचा नाही विचार करावा, कारण पुरुष त्यांची इच्छा मारून जगत नाही, स्त्री इच्छा मारून जगते. तर तसं करू नका, तुम्ही सध्या दुसरं लग्न करू शकताय जर तुम्हाला योग्य व्यक्ती भेटला तर. नाही तर शेवटी मग आपल्याला तर आपलं एकटं आयुष्य जगायचे, नाही तर शेवटी नवरा कुणाचा, बायको कुणाची, मायबाप कुणाचे, कुणीच कुणाचं नाही. आलं बघा तिकडं आमचं घर. तर तुम्हाला काय वाटतंय माझं म्हणणं कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आता कुणी मला शिव्या देतील, कुणी म्हणणार हिला सोडून दिलंय म्हणून ही तशी लोकांना शिकवते, काय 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 बोलणार आहे, पण हरकत नाही. मी माझं मत व्यक्त केलंय आणि माझं बरोबर आहे, कारण जन्म हा एकदाच आहे माणसाचा, बार बार येणार नाही. देवानं फक्त एकदा आयुष्य दिलंय, त्याचा योग्य वापर करा. सोन्यासारखे हातपाय दिलेत, त्याचा सध्या योग्य वापर करा, बस एवढंच सांगेन मी. आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.